सर्वांना नमस्कार. सर्वजण कसे आहात? ठीकठाक ना? आणि मी सांगितलेल्या पद्धतीनं पावसाळ्यात आपण आरोग्याची काळजी आपली व आपल्या कुटुंबाची घेतच असाल याबद्दल शंका नाही. तर आम्ही सर्वजण इथं एकत्र असा आनंदात काय जेवत आहोत असं तुम्हाला प्रश्न पडत असेल तर तसा एक कार्यक्रमच इथं आयोजित केला होता. संपूर्ण माहिती आणि एकंदर या कार्यक्रमाच्या उत्सुकता ऐकायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर हा कार्यक्रम आयोजित केला होता आम्ही उत्तूरमधील आमच्या गावातील हनुमान मंदिर येथे. नुकतंच एकोणीसशे पंचवीस साली स्थापन झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त हे वर्ष हे संघासाठी आणि स्वयंसेवकासाठी शताब्दी वर्ष म्हणून साजरं केले जाते. आणि या वर्षात असे वेगवेगळे उपक्रम करून समाजातील वेगवेगळे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणे हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रयत्न आहे. त्यानिमित्त माहिती देण्यासाठी आम्ही सर्वजण तालुक्यातील वेगवेगळे गावातून आलेले स्वयंसेवक एकत्र जमलो होतो आणि संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त या सर्व गावातील नागरिकांना मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट अक्षयजी खांडेकर यांनी याबाबत आम्हाला संपूर्ण माहिती दिली. सर्वप्रथम भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. याच्यामध्ये पद्य झालं, त्यांना वक्त्यांचा परिचय करून देण्यात आला आणि संघाला शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत त्यानिमित्तानं समाजात उपयोगी पडतील असे कोणकोणते उपक्रम राबवले जातील याबाबत सर्वांनी मिळून चर्चा करायचं ठरवलं. साहजिकच कार्यक्रम संध्याकाळी होता आणि आलेल्या स्वयंसेवकांना किंवा आलेल्या नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी त्याच ठिकाणी आम्ही भोजनाची सुद्धा व्यवस्था केली होती. तोच व्हिडिओ आपण सुरुवातीला पाहिलात. एकंदर काय तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल समाजातील वेगवेगळे प्रश्न आहेत त्याची चर्चा होऊन ते सोडवण्यासाठी संघ स्वयंसेवक म्हणून त्याच पद्धतीने एक या देशाचा नागरिक म्हणून आपण काय करू शकतो याबाबत ही चर्चा होती. भले तुम्ही संघाला मानत असाल किंवा नसाल, भले तुम्ही संघाचे कट्टर विरोधक असाल, तरी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती नक्कीच भारताचे एक नागरिक म्हणून तुम्हाला उपयोगी पडेल. संघ कार्यावर आजपर्यंत भरपूर वेळा टीका झाली आणि विरोधकांचा हा टीकेचा भडीमार आज तागायत सुरूच आहे. तरी सुद्धा संघ आपलं कार्य सातत्याने करतच आहे आणि यावर्षी शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शताब्दी वर्षानिमित्त तर समाजातील तळागाळातील लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी संघाने एक चंगच बांधलेला आहे. तर एकूण समाजामध्ये सकारात्मक परिवर्तन व्हावं, भारत देश हा वैभवशाली व्हावा, परमवैभवाला जावा यासाठी एकूण पाच गोष्टींवर संघानं संपूर्ण नागरिकांना कार्य करायला सांगितलं आहे. मग तुम्ही संघाचे समर्थक असाल किंवा विरोधक असाल, पण या पाच गोष्टीतील एखादी गोष्ट जरी तुम्ही मन लावून केला तरीसुद्धा तुम्ही भारत देशाला वैभवशाली बनवू शकाल. तर त्या पाच गोष्टी आहेत स्व का स्वबोध किंवा स्वदेशी, दुसरं आहे नागरिक कर्तव्य, तिसरी गोष्ट आहे पर्यावरण, चौथी आहे सामाजिक समरसता आणि पाचवा आहे कुटुंब प्रबोधन. ह्या पाच पैकी कोणत्याही एका प्रश्नावर किंवा एखाद्या घटकावर तुम्ही काम करून समाजामध्ये सकारात्मक चांगलं परिवर्तन नक्की जाणू शकाल. स्वचा बोध किंवा स्वदेशी म्हणजेच काय, तर देशातील नागरिकांनी आपल्या कर्तव्याविषयी जागरूकता आणणे. दुसरं आहे नागरिक कर्तव्य, याच्यामध्ये देशामधील जे जे काही कायदे आहेत त्यांचं योग्य पालन करणे. जरी तुम्ही सिग्नल जरी पाळला तरीसुद्धा तेच एक नागरिक कर्तव्य म्हटलं जाईल. त्याच पद्धतीने रस्त्यात कचरा न टाकणे, इतर ठिकाणी आपण सा सार्वजनिक ठिकाणी फिरत असताना योग्य ती काळजी घेणे ही नागरिकांची वेगवेगळी कर्तव्य, त्याच्याविषयी आपण जागृत राहणं. पुढं आहे पर्यावरण, याच्यामध्ये पर्यावरणाचं रक्षण होईल, पर्यावरणाची हानी होणार नाही अशा पद्धतीचं वर्तन आपलं असलं पाहिजे. पुढचं आहे सामाजिक समरसता, याच्यामध्ये हा उच्च तो नीच असा जातीभेद कुठेही न आणता हा जातीभेद जास्तीत जास्त नष्ट कसा होईल यासाठी प्रत्येक नागरिकानं प्रयत्न करणे. आणि शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे कुटुंब प्रबोधन. कुटुंब प्रबोधन म्हणजे काय, तर आज आपण पाहतो आहोत हम दो हमारे दो अशी सगळीकडे कुटुंब पद्धती सुरू आहे. म्हणजे आई वडील आणि मुलं, मग आजी आजोबा जवळ नसतात किंवा काका मामा हे कोण नसतात, म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती आजच्या काळात अत्यंत कमी ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे कुटुंब प्रबोधनाचा हेतू काय की तुम्ही मुलांच्यावर चांगले संस्कार करणे आणि कुटुंबाला एकत्र येणे, एकत्र आणणे. म्हणजे तुम्ही चहापान असेल किंवा जेवण असेल त्यावेळी एकत्र बसणे, जेवायला चहापान एकत्र करणे, जेवत असताना मोबाईल बाजूला ठेवणे, अशा पद्धतीचा हा कुटुंब प्रबोधनाचा संदेश यामध्ये देण्यात आला. तर पहिल्या आयामानुसार जास्तीत जास्त स्वदेशी वस्तू वापरण्याला प्राधान्य देणे. दुसरा आयाम नागरिकांच्या कर्तव्यानुसार आपण एक देशाचा चांगला नागरिक होण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करणे, मग त्यामध्ये नियम पाळणे असतील किंवा नागरिकांच्या बाबतीत कायद्यांच्या बाबतीत आपण जागृत राहणे. तिसरा आयाम महत्त्वाचा तो म्हणजे पर्यावरण. याच्यामध्ये घरामध्ये पाण्याची जास्तीत जास्त बचत करणे, प्लास्टिकचा वापर कमी करणे आणि आपल्या भोवती वृक्षांची लागवड करणे, जेणेकरून ही हिरवागार निसर्ग कायम तसाच राहो आणि पर्यावरणाची हानी कमीत कमी हो. त्याच पद्धतीनं सामाजिक समरसतेचा आयाम म्हणजे आपण कोणतीही जातीभेद न मानता आपण सर्वजण एकमेकाचे बंधूच आहोत अशा पद्धतीनं आपण सर्वांशी वागणे. आणि शेवटचा आणि पाचवा म्हणजे कुटुंब प्रबोधन. या यामध्ये मी सांगितल्या पद्धतीने कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीशी संवाद साधणे, सुसंवाद साधणे, एकत्र जेवायला बसणे, मोबाईल बाजूला ठेवून नीटसा संवाद करत घरामध्ये खेळकर वातावरणाने एकत्र बाहेर फिरायला जाणे किंवा चर्चा करणे एकत्र बसून एखाद्या विषयावर, म्हणजे कुटुंबामध्ये आपुलकी वाढावी आणि कुटुंबाचे प्रबोधन होऊन संपूर्ण कुटुंब एक राहावं यासाठी हा आयाम आहे. कारण आपल्यातील विभक्त कुटुंबीचाच गैरफायदा देशातील ज्या विघातक शक्ती आहेत बाहेरच्या देशातील त्या घेऊन आपल्या देशाचं नुकसान करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अशा पद्धतीने संघ शताब्दी वर्ष साजरं व्हावं यासाठी नागरिकांना या पद्धतीनं माहिती देण्यात आली. नागरिकांनी सुद्धा या गोष्टीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्यानंतर भोजनानंतर हा कार्यक्रम संपला. असे संपूर्ण देशभर हे कार्यक्रम हे वर्षभर चालणार आहेत. मग या पाच आयामांना तुम्ही नक्कीच सहमत असाल, मग ते संघाचे समर्थक असाल किंवा विरोधक असाल, नक्की ना कमेंटमध्ये मला नक्की कळवा.